मंत्री गिरीश महाजन यांच्या विठ्ठल सेवेनं भारावला राज्यातील वारकरी. मंत्री की सेवेकरी, प्रश्न विठ्ठल भक्तांना. पंढरपूरच्या वारीत गिरीश महाजन यांचं निस्सीम समर्पण. चर्चा मंत्री गिरीश महाजन यांच्या त्या सतरा तासांच्या कामगिरीची. आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूर नगरी भक्तिमय वातावरणानं भारलेली असतानाच यंदा लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेला नव्या भक्ती प्रेरणेची जोड मिळाली. ती म्हणजे मंत्री रूपी सेवेकरी गिरीश महाजन यांचं प्रेरणादायी रूप. मंत्री गिरीश महाजन यांच्या याच प्रेरणादायी विठ्ठल सेवेनं राज्यातील वारकरी भारावला असून आता सर्वत्र चर्चा होते ती मंत्री गिरीश महाजन यांच्या त्या सतरा तासांच्या कामगिरीची. राज्याचे जलसंपदा मंत्री आणि आपत्ती व्यवस्थापनाचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांनी यंदाच्या वारीत एक वेगळाच इतिहास घडवला. त्यांनी पाच जुलैच्या मध्यरात्रीपासून ते सहा जुलै सायंकाळपर्यंत तब्बल सतरा तास अखंड न थकता न थांबता सेवा दिली. कुठलाही राजकीय आव न आणता साध्या पोशाखात, हातात वॉकी टॉकी आणि मुखात पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी हे नामस्मरण करत ते वारकऱ्यांच्या सेवेत रमलेले होते. सेवेची साक्षात उपासना. वारीच्या दिवशी रविवारी पंढरपूरच्या महाद्वार परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी होती. लाखोंच्या संख्येने वारकरी दाखल झाले होते. या गर्दीचं नियंत्रण, मार्गदर्शन आणि समन्वय साधण्यासाठी गिरीश महाजन स्वतः पहाटे साडेपाच वाजता टॉवरवर चढले आणि सायंकाळी पाच पर्यंत तिथूनच सतत सेवा करत राहिले. स्वतः पोलीस अधिकारी व आपत्कालीन यंत्रणांशी संवाद साधत होते, सूचना करत होते. काही वेळा ते थेट मैदानात उतरून दिशाभूल झालेल्या वारकऱ्यांना मार्गदर्शन करताना दिसले. हे दृश्य पाहून अनेक वारकरी थक्क झाले. कोणी म्हणालं, हा सेवेकरी खरंच मंत्री आहे का? तर अनेकांनी त्यांच्या हातात जेवण आणि पाण्याच्या बाटल्या देत कृतज्ञतेचा भाव व्यक्त केला. सेवेचा संदेश, व्यवस्थापनाचं यश. मंत्री महाजन हे जरी आपत्ती व्यवस्थापन विभागाचे मंत्री असले तरी त्यांनी आपत्तीच्या काळातली तत्परता इथेही सेवाभावानं दाखवून दिली. तेथील पोलीस अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवक यांनाही महाजन यांचा उत्साह प्रेरणा देत होता. वारकरी भक्तांसाठी केवळ सेवा नव्हे तर त्यांच्या श्रद्धेला प्रशासनाकडून मिळालेली सच्ची मान्यता होती. वारीतून मिळालेला खरा मंत्र गिरीश महाजन यांचे हे सेवाभावाचं रूप हे फक्त एक कर्तव्य नव्हे तर नेतृत्वाची सच्ची व्याख्या आहे. आजच्या काळात राजकारण आणि सेवा या दोन संकल्पनांमध्ये मोठं अंतर दिसतं. मात्र महाजनांनी त्या दोघांमध्ये पूल बांधला. वारकऱ्यांसाठी हे केवळ अनुभूती नव्हे तर एक संदेश आहे. सेवा हीच खरी भक्ती आणि व्यवस्थापन हीच खरी ऊर्जा. मंत्री गिरीश महाजन यांच्या या विठ्ठल भक्तीनं अनेक वारकरी यांना कुतूहल वाटत होतं. रविवारी दिनांक सहा रोजी आषाढी एकादशी असल्यानं मंत्री गिरीश महाजन हे तीन दिवस अगोदर म्हणजेच शुक्रवारपासूनच पंढरपुरात दाखल झाले होते. त्यांनी विविध यंत्रणांचा आढावा घेतला, प्रत्यक्ष पाहणी केली, शासकीय यंत्रणांचं नियोजन तपासलं, वारीत होणारा गर्दीचा उच्चांक लक्षात घेता सर्वांना सूचना दिल्या. मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्रीगण देखील दाखल झाले होते. गिरीश महाजन यांनी वारकऱ्यांची सेवा करून आपलं विठ्ठल प्रेम वारकऱ्यांच्या मनात निर्माण केलं. गेल्या वर्षी मंत्री गिरीश महाजन यांनी वारकऱ्यांची विविध पातळीवर सेवा केली. अनेकांना तर मंत्री गिरीश महाजन यांचं हे सेवाभावाचं रूप पाहून त्यांना संकटमोचक का म्हणतात याचं जणू कोडं उलगडलंय. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन चालू असून आपल्या व्यस्त कार्यक्रमात वारकऱ्यांमध्ये मिसळून केलेली ही विठ्ठल सेवा विधानभवनात देखील सर्व आमदार मंत्र्यांमध्ये चर्चेचा विषय बनली आहे.
सलग दोन दिवस लाखो वारकऱ्यांच्या सेवेत राहून विठुरायाची भक्ती करण्याचं सौभाग्य मला लाभलं. मी धन्य झालो. या अविरत सेवेनं वेगळी सकारात्मक ऊर्जाही निर्माण झाली. वारकऱ्यांच्या रूपानं मला श्री पांडुरंगाचं दर्शन झालं, असं वक्तव्य गिरीश महाजन, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन विभाग मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी केलं. मंत्री गिरीश महाजन साहेब हे वारकऱ्यांना करीत असलेले मार्गदर्शन व त्यांच्यातील विठ्ठल भक्तीमुळे वारकऱ्यांचे श्री विठ्ठलाचे दर्शन सुखकर झालं. त्यांनी केलेली ही मदत आम्ही सर्व वारकऱ्यांसाठी निश्चितच मोलाची ठरली आहे. गिरीश महाजन यांचं हे रूप पाहून ते मंत्री आहेत असं आम्हाला जाणवलंच नाही. आमच्यातीलच वारकरी म्हणून आम्ही त्यांना पाहत होतो. त्यांच्या या सेवेकरी रूपानं आम्ही वारकरी भारावलेलो आहोत, असं वक्तव्य श्री सुबोध ताटे, दहिवली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी केलं.